हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज भरली मिरची बनवणार आहे. हे बघा, अशा मोठ्या मोठ्या मिरच्या आणि तिखट नाही आहे जास्त. याला स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेलं आहे. आपण याला असं चीर पाडूया असं. हे बघा, हे असं चीर पाडून यामध्ये मसाला भरायचा आहे. हे बघा, असं असं चीर पाडायची आहे हे अशी, आणि यामध्ये मसाला भरायचा आहे. आता मी मसाला करते. मसाल्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे आणि लाल तिखट आणि थोडी हळद आहे, काळं मीठ घ्यायचं आहे, चाट मसाला पण आहे यामध्ये, आणि आमचूर पावडर घेऊ शकता तुम्ही, पण मी लिंबू रस घेत आहे. हे बघा लिंबू रस, आणि साधं मीठ पण घ्यायचं आहे. आणि मीठ थोडं जास्त प्रमाणात असले तरी जमून जाते. मिरचीमध्ये मीठ थोडं जास्तच घ्यायचं आहे. यामध्ये थोडं लिंबू रस टाकायचा आहे. अशी मस्त छान अशी चटपटीत आपल्याला मिरची बनवायची छान वाटते, बस होऊन जाते. आता मी मिरची चिरून घेते पूर्ण. याला असं कालवून घ्यायचं आहे हाताने आणि हातानेच मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे. हे बघा, यामध्ये आता आपण भरून घेऊ मिरचीमध्ये मसाला. हे बघा, असा छान असं भरून घ्यायचा आहे टम्मा. हे अशा प्रकारे असं भरून घ्यायचं आणि जेवणासोबत तोंडी लावायला वगैरे छान असं वाटते हे टेस्टी. नक्की ट्राय करा या पद्धतीने. आता मी पूर्ण मिरचीमध्ये भरून घेते असं. हे बघा, अशा प्रकारे मी पूर्ण मिरचीमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. आता आपण याला तळाला घेऊ. हे बघा, गॅस चालू केला आहे, पॅन ठेवला आहे यामध्ये गॅसवर आणि 2 चम्मच तेल टाकला आहे. आता आपण मिरची ॲड करून तळून घेऊ. गॅस स्लो ठेवायचा आहे, मसाला आपला भाजला गेला नाही पाहिजे. आणि याला असं छान तळून घ्यायचं आहे स्लो गॅसवर. मिरचीला डाग पडेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. आणि मिरची तिखट जास्त नाही आहे, कमी तिखटवाली आहे. तोंडी लावायला छान वाटते ताटामध्ये आणि असा मसाला घेतल्याने आणखी छान वाटते, टेस्टी. अशा प्रकारे नक्की ट्राय करा आणि कमी वेळामध्ये पण होते रेसिपी आपली. घाईमध्ये असले तरी आपण करू शकतो. 5 मिनिट झाले, मी परतून घेत आहे आणि सारखं परतून घ्यायचं आहे, कारण तर मग जळू शकते. आणि आपला मसाला पण छान पकलेला आहे. आणि हे बघा, मिरचीला असे डाग पडलेले आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि डबल ट्राय करा पण नक्की. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशीच मी नवनवीन रेसिपीसोबत येत जाईल रोज. आणि साधे सिंपल आहे माझ्या रेसिपी.
पण छान टेस्टी वाटते ही मिरची, नक्की ट्राय करा. झाली आता आपले, हे बघा आपली मसाला मिरची चटपटीत झालेली आहे आणि छान चटपटीत खूप सुंदर वाटते भाकरीसोबत, गरम गरम भाकरीसोबत, चपातीसोबत. आणि कमी तिखटवाली अशीच घ्यायची आहे मिरची. हे बघा झाली आता छान अशी सॉफ्ट पण झाली, नरम पण झाली बघा. चल झालं, आता मी गॅस बंद करते.